नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं आहे, ज्यांच्या ज्यांच्या छान कमेंट्स असतात, त्यांच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. margashish महिना सुरू झाला आहे आणि margashish महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी व्रत करत असतो. यंदा दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला एकूण चार गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मिळत आहे. आपण पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सुरुवात करत असतो आणि margashish महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन करत असतो. आपण जशी पूजा मांडणी करत असतो त्याच पद्धतीने आपण केलेल्या पूजेचं उद्यापन हे आपल्याला करावं लागतं. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी आला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आली आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल, चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन कसं करायचं, किंवा आम्ही महालक्ष्मीचे व्रत करत आहोत, आमची देखील एकादशीचं व्रत असतं, मग आम्ही उद्यापन केव्हा आणि कसं करायचं, कधी करायचं, आमचा उपवास एकादशीचा नसतो, आमचा उपवास महालक्ष्मीचा असतो, मग आम्ही उद्यापन कसं करायचं, गुरुवारी उद्यापन करावं की नाही करावं, तर याच विषयीची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी न विसरता लिहा, श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. तर बघा, आपण margashish महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आता पुस्तकात सांगितल्याप्रमाणे, महालक्ष्मी महात्म्य पुस्तकात सांगितल्याप्रमाणे ह्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे margashish महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. तर पहा, काहींना एकादशीचं व्रत असेल, उपवास असेल, काहींना फक्त महालक्ष्मीचं व्रत उपवास असेल, तर आपण काय करावं? शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. आपण जी पण सेवा करतो, जे पण व्रत करतो, उपवास करतो, उपासना करतो किंवा क कहाणी वाचतो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणे करायच्या आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्यापन कसं करायचं याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ लवकरच वेगळा येईल. आपण यामध्ये उद्यापन कसं करायचं हे पाहणार आहोत. या दिवशी सकाळी लवकर उठून आपला मुख्य दरवाजा सुशोभित करायचा आहे. हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं, आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं, घर स्वच्छ करायचं. गुरुवार असल्यामुळे आपल्याला घराची घरातील फरची ही पुसायची नसते. त्यानंतर आपण पूजा मांडणी करून दिवसभर उपवास करायचा आहे.
संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बघा, जर का तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे उद्यापन करायचं आहे. तुम्ही पाच किंवा सात सुहासिनींना, महिलांना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना आदर तथ्य देऊन त्यांचं उद्यापन तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्ही करायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, एक पुस्तिका, एक गुलाबाचं फूल किंवा शेवंतीचं फूल, एखादं फळ देऊन किंवा वाणाच्या वस्तू देऊन, भेटवस्तू देऊन तुम्ही उद्यापन करायचं आहे. तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात, एखादी भाजी, गोड पदार्थ किंवा पूर्णावरणाचा तुम्ही जो पण स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही देखील या दिवशी उद्यापन करून तुम्ही देवीला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकतात. हे झालं तुमचं उद्यापन. आता ज्यांचं एकादशीचं व्रत आहे, उपवास आहे, त्यांनी कसं करायचं? तर तुमची जर का एकादशीचं व्रत असेल, महालक्ष्मीचं व्रत असेल तर तुम्ही देखील याच दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना तुम्हाला नेहमीप्रमाणे महिलांना बोलवायचं आहे. त्यांना ज्या वस्तू आपण देतो त्या त्यांना द्यायच्या आहेत. तुम्हाला फक्त बघा, या दिवशी तुम्हाला देवीला किंवा पूजेला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला तुम्हाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही बायकांना बोलवून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तुम्हाला फक्त या दिवशी उपवास सोडता येणार नाही, कारण तुमची एकादशी असेल तर तुम्ही तुमचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, परंतु तुम्ही उद्यापन या दिवशी करू शकतात. जर का जर का तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडणार आहे आणि आपण जे व्रत करत आहोत याचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो तर तो आपल्याला सोडता येणार नाही, म्हणजे आपला गुरुवार आपल्याला सोडता येणार नाही, तर मग तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी बघा, त्याच्या पुढच्या गुरुवारी जो पाचवा गुरुवार येईल त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं तरी चालणार आहे. असं काही नाही की margashish महिना संपला आहे, पौष महिना लागला, मग उद्यापन कसं करू, तसं काही नाही. तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरी चालेल. ज्यांना शंका असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी केलं तरी चालेल. ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनी कुठलाही विचार न करता एकादशीच्या दिवशी गुरुवारी उद्यापन करायचं आहे, तुमचा उपवास सोडायचा आहे, महिलांना घरी बोलवायचं आहे. आता बघा, ज्यांना उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला असेल त्यांना त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही, त्यांनी त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे.
आता जर का तुम्हाला मासिक धर्म आहे आणि तुमच्या घरात जर का तुम्ही बाजूला बसत असाल, कशाला शिवता शिव करत नसाल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकतात. तुम्ही अगोदरच महालक्ष्मी महात्म्य पुस्तिका आणून ठेवा, फळं आणून ठेवा. तुम्हाला जी भेटवस्तू महिलांना द्यायची असेल ती भेटवस्तू तुम्ही अगोदरच आणून ठेवा आणि उद्यापनाच्या दिवशी तुमच्या घरातील इतर व्यक्तींना पूजा मांडायला लावा, तुम्ही उपवास करा, त्यांना कथा वाचायला लावा. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही महिलांना त्यांना बोलवायला सांगून त्यांना हळदी कुंकू, एखादं फळ, एखादा गोड पदार्थ, आणलेली भेटवस्तू, एक फळ देऊन तुम्ही उद्यापन करू शकतात. बघा, तुम्ही कुठल्याही वस्तूंना त्या दिवशी हात लावू नका, तुम्ही बाजूला बसा आणि तुमच्या घरातील इतर व्यक्तींना उद्यापनाच्या दिवशी महिलांना बोलवून त्या वस्तू त्यांना द्यायला सांगा. या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात किंवा पुढच्या पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. आता ज्यांना सूतक असेल त्यांनी काय करायचं, तर बघा, ज्यांना सूतक असेल त्यांना उद्यापन करता येणार नाही. तुम्ही तुमचं सूतक बारा तेरा दिवसांचं सूतक फिटल्यानंतर तुम्ही तुमच्या गुरुवारचं उद्यापन करू शकतात. कारण बघा, आपण जी पूजा मांडणी करत असतो त्या पूजा मांडणी त्या पूजेचं उद्यापन हे आपल्याला करावं लागतं. तर उद्यापन कसं करायचं याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ लवकरच येईल, तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.